लोकच काय शक्ती आहे लोकांना, भक्ती नाही. महिला म्हणजे पटकन उत्तर द्या. तुमचा भाऊ आणि आमचा भाऊ संगत जेवायला बसला, लबाड बोलायचं नाही. आणि तुम्ही भजे वाढायला आल्या, एका होईना भज जास्त कोणत्या ताटात टाकाल? तुमच्या त्याच्या बापाची पेंड आहे का? तेल आणाय आम्ही. हा झालं फायनल फायनल. पुरुष मंडळीने उत्तर द्या पटकन. याला लय सावध बसावं लागत आपल्या कीर्तनाला. हे साडू नाही पैसे उसने मागितले आणि भावा नाही मागितले, कोणला हा मला साडूला. भावाला म्हणणार रविवारी पाहू, साडूला. हा चला पटकन. लहान आले पोरं, ए ए बरा लहान आले पोरं, आपल्या घरी मावशी जास्त वेळा येते का आरत्या? मावशी करेक्ट. लय सोपं आहे महाराज, काय लय सोपं आहे. चला पटकन. ए पुरीनं उत्तर द्या, पुरीनं तुम्हाला पुरी उत्तर द्या. तुम्हाला पाहिला पोरगा आलं, पसंती झाली, पहिल्यांदाच आलं त्या पोरानं पोरगी पसंत केली, ते पोरग जेवायला बसलं, जमलं बिमलं काहीच नाही, फक्त पसंती झाली. तुमच्या भावासंग ते जेवायला बसलं, ते नवं शिंगरू. हा, आणि तुम्ही भजे वाढायला आल्या, पटकन बोला पोरीनो, कळत न कळत एखादं भज भावाच्या ताटात पडेल का शिंगराच्या? शिंगराच्या. साधं उदाहरण आहे. मग इतक्या दिवस राखी बांधली तो भाऊ उलाटला, आणि हे दुसऱ्याच्या पल्सरला पेट्रोल टाकून आलं. याला तर पल्सर नव्हतीच, पल्सर आहे दुसऱ्याची, बुटाई दुसऱ्याची, पण भजे खाऊन गेला ना. मग समाज असा आहे भाऊ, फॉर्म भरायला अख्खं गाव, प्रचाराला अख्खं गाव, जुलाब व्हायला अख्खं गाव, रसा प्यायला अख्खं गाव, उमेदवार पडला एकटाच घरी आला, कार्यकर्ते गायब, कार्यकर्ते दुसऱ्याच्या गुलालात, जिंदाबाद. पुन्हा सकाळी याच्या घरी, आपलं गावच नालायक आहे, पुन्हा याच्या टोळीत. काळ अतिशय वाईट आहे. हे इंद्रिकरचे कीर्तन आहे. हे काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य.
उद्या
आपल्या तोंडातून वाक्य बाहेर पडलं ते सत्य. 15 वर्षापूर्वी पुढाऱ्याच्या मागे हिंडणारे कार्यकर्ते आणि आता हिंडणारी टोळी याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. 15 वर्षापूर्वी कार्यकर्ते फिरत होते निष्ठा म्हणून, आता कार्यकर्ते फिरत्यात मिळतंय म्हणून. जर मिळालं नाही बॉम्बाला. एखाद्या सरपंचाला एखाद्याने 8:30 वाजता फोन केला रात्री, माझी पोरगी आजारी आहे, तो जर म्हणला सकाळी पाहू, कार्यकर्ता काय म्हणतो माहिती? कोणाशी बोलत तू? तू बोलतो कोणाशी? 5 वर्ष तुझ्या मागे हिंडलो मी, चुत्या होतो का दुसऱ्या पक्षात? आता निष्ठा नाहीये, निष्ठा निष्ठी आहे, निष्ठा निष्ठी. आता निष्ठा बिष्ठा ही फक्त गुरुजींनाच शिकवायची, पोरांना, पोरांना नाही. आता काहीच करायचं नाही आता महाराज. मग आतापर्यंत एवढे शाळा झाल्या, पुस्तकं झाले, शिक्षक शिकून शिकून लोक मेले. पुस्तकाचं पहिलं पुस्तकातल्या आतल्या पानातलं पहिलं पान कधी गुरुजीने पोराला शिकवलं का? पुस्तकाच्या बस सगळं उलटे पालटे झाले, गायडा निघाले, अपेक्षित निघाले, नवनीत निघाले, प्रश्नपत्रिका संच निघाला, सराव परीक्षेचे संच निघाले, गायडा वाचू वाचू पोरं मेले, नोकरीला लागू नाही रिटायर झाले, पुन्हा मेले, त्यांचे नातू परत तयार झाले. मग एवढं झालं, मग पुस्तकाच्या आतलं पान कधी गुरुजीने पोराला शिकवलं का? भारत माझा देश आहे शिकवलं का? सारे भारतीय माझे बांधव आहे शिकवलं का? नाही. मग पुस्तकं शिकून करायचं काय? जे शिकवायला पाहिजे ते शिकवलं नाही, आणि नको ते शिकून मग रिटायर झाले, येडे झाले, खडे हाणायला लागले लोक, मेंदूतून गेलं ते. पैसा मोकार, बुद्धी कमी. सर्व्हिसवाल्यांचे पेमेंट सुद्धा वयावर नकोय, बुद्धीवर पाहिजे. हा 1 जानेवारीला मेंदू चेक करायचा, जितकी बुद्धी कमी होईल तितकं पेमेंट कमी. म्हणजे हे रिटायर झाले येडेवाणी करायचं नाही. तो प्रॉब्लेम काय होतो, बुद्धी होती कमी, माल मोकार. गणपती बाप्पा मोरया. मोकार खर्चायचाच कसा? त्याने मेवणीला बंगला बांधून दिला, मग मेवणीला बंगल्याला नाव दिलं प्रयत्न, याने याच्या बंगल्याला नाव दिलं सहकार्य. मग त्याच्या पोरानं गाडी घेतली आणि तिच्यावर नाव लिहिलं सत्यानाश. सावध राहायचं. आपले कीर्तन ऐकलं 2-4 दिवस सुधरत नाही माणसाला, काही बधीर होतो तो, एकटा होतो घरी गेलो. हो, आता सगळेजण 2च मिनिटं आजीबाईकडे बघा, वय किती झालं?
100.
100. चेहरा फ्रेश, डोळे फ्रेश, बसणं अजून ठणठणीत. जाऊ दे आता 100 म्हणजे त्या मानाने विक्रम झाला. बघा 22.
तिसरीला गेलाय, 3 काचाचा चष्मा आहे त्याला, तवा गुरुजी दिसतोय त्याला. 100ची आजी आहे, चष्मा नाही. आय आजीच्या सुनाला चष्मा असेल आली होत. दोन्ही मुलांना आहे पण आजीला नाही. काय बोलायचं, काय देवाने शरीर बरं महाराज, हे 100 वर्षाचं जे शरीर आहे ना, हे नुसतं शरीर नाही, कष्टाचं शरीर आहे. नुसतं शरीर नाही. ते काय नोकरीवाल्याची बायको आहे का? लिफ्टनवर जाती, लिफ्टन खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई, तू जगती तरी का आला? तू धर त्यालाही मोकळं करीन, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथान काय करते तू जगून तरी? त्याचा निमा पगार गोळ्यांमध्ये जातोय. महाराज, जुनं ते जुन्या म्हाताऱ्याने 3 पोरींचे लग्न केले, टोले जांग एअर खणली, मोटर बसवली, पाईपलाईन नाही केली, जमीन बैलकिनीला लय केली, 3 पोरींचे लग्न केले, 2 पोरांच्या शाळा केल्या, रुपया कर्जही नाही, गुंठा इकलाय नाही, म्हातारा ठणठणीत. आपल्याला एकच पोर, तिचंही लग्न करायची गरज पडली नाही. मग ती पेपरला गेली, आलीच नाही तर लग्न करतं का वा? मग ती का निकाल घेऊन येते का काय करते? माणसं म्हणते आम्ही प्रगती केली. काय वांग केलं प्रगती? 58 वर्ष सरकार धुतलं, नोकरी केली. 58ला बंगल्याला कुतळी आणली, 60ला बंगला पुरा झाला, 62ला वास्तुशांती झाली आणि 63ला याचं वर्ष श्राद्ध आलं, बंगल्यात झोपलाच नाही, तू बांधितो का आला? मग त्याच्या पोराने घराला नाव दिलं दादांची कृपा. अहो, दादा जिन्यातच मेले तर कृपा कशी होईल? अजून 70चं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे, 75चं म्हातारं दिंड बाबा किती झाले? 85. 85. हे 10वी 12वीची शिंगरणीत आहे का? 85. 8 5 85. याला 22ला बीपी. याची ते कारण आहे का महाराज? ही जुनी जी शरीर आहे, आता ही आजीबाई आहे, एवढा मोठा परपंच केला ना, तसा नाही केला महाराज. चुलीवरची भाकरी, लवकर उठणं, जात्यावर दळणं, जात्यावर दळणं, चुलीवरची भाकरी, मुलीवर संस्कार, मुलावर संस्कार, गरिबीत राहणं, 3 रंगाचं लुगडं नेसायचं, पण मुलगा शिकलाच पाहिजे. आता त्यांची मुलं जी मोठी झाली ना, आता आपण बोलत शिकवतो म्हणजे फुकट शिकलो का? आपल्या आई वडिलांची पुण्य आहे. काय होतं आपल्याला? काय होतं आता तुम्ही आणि मी गरीबाचेच, काय होतं आपल्याला? 7वीपर्यंत पाटी होती आम्हाला, तिला साठा नाही, नुसतं खापार. बरं पाटी फोडितो म्हणून घरचे पत्र्याची घ्यायची, पेन्सिल मोडायची, पण अक्षर उठत नव्हतं. अशी पाटी.
आणि दप्तराची पिशवी म्हणजे खताची गोण, मग तिच्यात काय दप्तर होतं का? चिचुके, बोर, कौठ, जांभळ, इटी दांडू. आणि कमराला पट्टी नाही, खरगुट्याला लाकूड. भूक लागली का आट्टा चालवायचा, जेवला का आट्टा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम नवी. हो, असं दिवाळीच्या सुट्टीत वड्याला पाणी राहायचं पहिलं फुल. आखी पोरं आंघोळीला कुठं? वड्याला. भोंगळी शेड्या वड्याच्या काढाला मंडळी पाण्यात वाळूत पसरायचं आणि तापलं का परत पाण्यात. तवर जर घरचे आले चड्ड्या वड्यालाच अख्खी भोंगळी ज्ञान पळायची गावाला. महाराज, तुमच्या आणि माझ्या घरात गरिबी होती पण विचाराची श्रीमंती होती. आपली आईच काशी होती आणि आपला बापच पंढरपूर होत. देवळा पुढं कोणी तंबाखू काढली तर पोरग तंबाखू टाकून देत होत. माणूस आले हो. आता एवढे अवलाद येत आमच्या पुढे येत्यात. राती कुठं होते? राती कुठं होते? राती नदीला होतो, आता वड्याला चाललोय. काय अवलादी पैदा झाल्या. नववीच आहे, 15च आहे, 15च कोट राहते ती अवलाद. असं टाईट पाहते बापा कधी, आणि ते बापालाच म्हणते तुझं कमी, तुझं कमी,
Zigni. Zigni.
मी तुझं का मग तुझ्यातून माझ्या तेवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला आता मी म्हणतोय बा माझा आहे. मग कॉलेजचं पोरग दारू पिताना बापाच्या नावाची शेअर करतोय, दत्तू पाटील की जय हो, मग प्यातय. आणि पेल्यावर एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारते, ते रत्या, ए भिक्या, ए किसन्या.
Yeah.
75, 75, 65, 60, 85, 100, सगळे ठणठणीत. 22, 24. I I I I I. पूर्वी लोक कॅन्सरनं मरायची, आता कॅन्सर मुक्त महाराष्ट्र आहे, पोलिओ मुक्त महाराष्ट्र आहे, येडस सुद्धा मुक्त होत आलाय जवळजवळ, पोलिओ तर राहिला नाही. आता सगळ्या कीर्तनात बसलेल्या लोकांना तीनच रोग आहे माझ्या सकट. एक शुगर, 2 बीपी आणि 3 अटॅक. निम्मे निघतील शुगरवाले याच्यात. चहा <laughs> राखेल दे, पण चहा नको, राखेल दे गलास भर. आता म्हाताऱ्या माणसाची शुगर वाढली तर ठीक आहे, 22च्या आणि 24च्या पोराला शुगर वाढायचं कारण काय माहिती का? शिकलेले लोक नीट आहे का? ही अवलाद 17ला क्वार्टर पेते आणि कोणतीही दारू घ्या ती अल्कोहोल शिवाय तयार होत नाही. कोणतीही दारू, 90 घ्या, डिप्लोमॅट घ्या, आरसी घ्या, इंडिका घ्या, वड्याची घ्या, नाल्याची घ्या, कोणती घ्या. आणि यांना ती फुकट मिळती रॅली. अर्धा लिटर पेट्रोल टाकून रॅली निघली झेंडा लावून, तिकून येताना पेट्रोलच संपलं, लुटीत आली रॅली आणि हल्ली 19 मुतला चेंडीत, वाढली शुगर. शुगर वाढायचं हे कारण एक भयानक. 2 बीपी वाढायचं कारण. बीपी का वाढतो मला? मागचं उकरीत जाऊ नका. आता आपल्या पोराला जर आपण सांगितलं ना आपल्याला नवी पोरी अंडरपॅन्ट नव्हती, ते पोरगा आपल्याला काय म्हणतो माहिती का? पप्पा तो दरिद्री काळ होता, म्हणजे आपण दरिद्री ठरलो, ते शहाणं ठरलं. जुनं उकरायचं नाही. प्रियशीच जमलं म्हणून याची छाती धडधडायला लागली का? अस्वस्थ वाटायला लागलं मला, अस्वस्थ. असे 3 मेले, तो चौथा नंबर आहे, तू का डोक्याला ताण करतो बाबा? हा, तिसरं कारण बीपी वाढायचं. चौथं कारण, तिसरं कारण, अटॅक काय येतो? अटॅक हा रोग नाहीये, मानसिक संतुलन डॅमेज झालंय लोकांचं. माणसं समाधानी नाही राहिली, भनभन करते माणसं नुसती भनभन, त्यामुळे अटॅक वाढतो. चिंत एकटे बोलतात काही लोक, काही लोक बायलाशी बोलत आहे, पाय बा तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे? आणि पाया पडून सांगतो, अटॅक शुगर वा अटॅक यायचा नसेल तर औषध सांगतो. माईला म्हणलं, तुमच्या मनात एखादी गोष्ट असेल ती कुणातरी पुढे बोलून टाकीचा, मनातल्या मनात ठेवू नका. लोक काय करतात माहिती का? घराण्याची इज्जत जाऊ नये म्हणून ती दाबून ठेवत्या, मग स्फोट. बोलत जा. आणि आता लोक बोलणं जवळजवळ लोकांचं बंद, लोक बोलतच नाही. मोबाईल मुळे बोलणं बंदच झालं. घरात कोणी गप्पा हाणीनं, स्टँडवर कोणी गप्पा हाणीनं, उठपळ.
कानात दोन वायरी, हँडफोन का काय हेडफोन काय, मोटरसायकलवर दोन आवलाती चालल्या, एकाच्या कानात एक, पुढच्याच्या कानात एक. गाणं लावलं, हँडल पिळला, मूठ पिळली, गाणं लागलं, बाबराव आला, कुत्रा आडवा आलं, वायर गुंतली, मिळालं. दोन स्टँडवरच बसत आहेत येडे. काय काय पोरं पाहतोय महाराज मोबाईलवाले येडे बाबळीत बसत आहेत अंधारात, कानात वायरी, दोघांच्या खत गाडी निघून गेली, बोलायचंच नाही. एक लाख विला गेला आणि फोन आला, मग चैन तर खोलाव का नाही? एक एसटीतून उतरलं आणि परत त्याच गाडीत चढलं ते. कंडक्टर म्हणले तुम्ही आता तर उतरले. एकानं भात खाल्यावर वरण मागितलं, पागल झाली लोक महाराज. एकानं मोटरसायकल हलवर आला आणि मोबाईल याच्यात गुतावला आणि गाडी जोरात दिली आणि दुसरीच्या वाट्यावर लावली आणि घरी गेला. घरचे म्हणले इकली का काय त्यांच्या गावाट्यावर दिसत बदल झाली. एकानं मागच्या आठवड्यात कांदे लावायला बाया घेतल्या, 3-10 बाया घेतल्या, 300 रुपये रोजानं, 3000 रुपये द्यायचे बायांना. एक तर पाणी नाही, रोप उपटून बिपटून बाया बसेल होत्या बांधावर. ही मोटर चालू करायला गेलं, 3 किलोमीटर मोटर होती, खोक्याजवळ गेला आणि फोन आला, मग बटन दाबून तर यावा का नाही, परत वाफेत आलं ती आयला पाणीच नाही. परत गेलं तर लाईट गेली, दिले ना मारून पैसे. पागल झाली लोक या मोबाईल मुळे. 100 पॅन नाही काहींना, पण 9000चा हँडसेट, चैन उघडी नातू नाही मोकळा, कायम रेंज मध्ये भंगार. हा मोबाईल. आणि मोबाईल वापरणारी माणसं आहेत ना, रात्री झोपत नाहीत महाराज, झोपत नाही ते. यांची सायकोलॉजिकली अनफिट का म्हणून झाली? काही पोरं घरी नाही राहिले मोबाईलमुळं, रेंज गेली त्यांची, व्हायरस आला त्यांना, व्हायरस, ती बोट चाळीत नुसती अशी बोट चाळीत. एक मोबाईल वापरणारी माणसं झोपती नाही लवकर, उशीवर डोकं ठुलं का आणि मग ते चित्र पाहायचे, ते मेसेज वाचायचे, ते अर्धाले चित्र, तेच नेमकं डोक्यात घुसात. झोपलं तसंच. निम्या रात्री गोदडी फाडली त्यानं. त्याचा बाप म्हणला मागच्या आठवड्यात खाट मोडली, आता गोदडी फाडली. त्याच्याही म्हणली सावध व्हा नाही तर उद्या परवा तुम्हाला फाडीन तो. आणि अटॅक यायचा नसेल तर बोलत जा एक, आणि दुसरी गोष्ट हसत जा, हसत जा, हसायला पाहिजे. सगळ्या रोगावर एकच औषध हसणे. माझं कीर्तन ऐकलेल्या माणसाला 6 महिने मी सर्टिफिकेट देतो, अटॅक येऊ शकत नाही. मोकळा होता तो, एकटा हसतो घरी गेल्यावर. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात.
आणि जी गालात हसतात प्युअर मुख्या माझाची महाराज, प्युअर मुख्या माझाची लय धोकादायक माणसं. आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती सज्जन असतात, आणि जी हळूच बोलतात कामच दाखवतात. जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. मेखा आहेत माणसाच्या, मेखा. ज्या माणसाच्या मेखा असतात, माणसाची बायको गोरी नसावा, गोरी बायको करू नये, कधीच करू नये, फुकाट मिळाली तरी करू नये. करून करायचं काय, उन्हात न्यावा तर लाल पडती, आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती, काय उपयोग तिचा? बायको सावली पाहिजे, वांगे लावाया चालत तीन, शिंगड्या निवडाया चालत तीन. ज्यांनी ज्यांनी लय गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या. आणि मग ते आले काकड्याला आमच्या बोखंडी वाळवंटापासून महाद्वारा. हो, बायको पाहताना चार गोष्टी पावा घ्या लिहून, सांगू तरी काय काय. एक, बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा. बायको कशी असावं पण नाक खास असावं, नाही तर बायको इतकी स्मार्ट, एकानं नथ केली बायकोला, नथ नागपुडीच उचकाना वर, त्यानं दामन तापावला, नागपुडी घातली. बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा. भाग्यवान स्त्रीचं कपाल उंच असतं, स्त्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा, बायको रंगानं सावळी असावा, असा नियम आहे. गोरी बायको करू नये. अजून एक गोष्ट आहे पण सांगून टाकतो. आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा, महिला मंडळ, आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट, म्हणजे ज्याच्यात आपण जोडवं घालतो ते जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेल्या हो, घरी गेल्या हो, घरी गेल्या. तुम्ही का लगेच पाय पा, लगेच पाय पा सुरुवात केली. म्हणूनच पप्प्याचा बाप माझ्या शब्दाच्या पुढे झालं नाही. सावध राहा. बायको हे रुईमध्ये संध्याकाळपर्यंत तुम्ही 1 एकर जमीन घेऊ शकता, पण बायको मिळू शकत नाही. बायको स्वप्नात सुद्धा आणायची नाही जी मंडळी राहिली त्यांनी. आता याची कारण आहे का? शिकलेले लोक आहे का? आपण म्हणतो मुलींची प्रगती प्रत्येक क्षेत्रात का झाली आणि झालीच आणि व्हायलाच व्हायलाच पाहिजे.
पाहिजे.
का झाली? उत्तर, मुलीकडं अभ्यासासाठी एकाग्रता आहे. 2, मुलीची कष्ट करण्याची तयारी आहे. आणि 3, तिला मान अपमान पचवण्याची ताकद आहे. ती एकदा नापास झाली ना चाचणीला, ती जोर लावून अभ्यास करते, लय मार्क नाही पाडणार पण पास होणार. म्हणून मुलगी तहसीलदार आहे, मुलगी कलेक्टर आहे, मुलगी प्रांत आहे, मुलगी खासदार आहे, मुलगी आमदार आहे, ही ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे, पिकअप ड्रायव्हर आहे. मग यांच्यावर हे दिवस का आले? अभ्यासच नाही. बायको नाही मिळणार आता. तुम्ही जे राहिलेले पोर आहे ना, तुम्ही तो नाद जवळजवळ
सोडून दे.
महाराज 10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी एक कडक टोपेवाले आहेत ना बागायतदार, लई फुगीर, हा यांच्या लोक पाया पडायचे, आपली पोरगी करा. तो दरोडेखोर काय म्हणायचं माहिती तवा, तुम्ही कुठं आम्ही कुठं, हे कसं शक्य आहे? तुमची जमीन आणि आमचा उकिरडा सारखाच. कोण म्हणायचा? पोऱ्याचा बाप. अशी जिरली शब्दापासून गार पडलं पोराचा बाप. आता ते बळच पोरीच्या बापाला म्हणते राम राम, तुम्हाला यंदा नाही, यंदा नाही, तो तिकडे देवाला सोडा म्हण नको. मग पोराचा बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे. तो म्हणला टच नको आणि धक्का नको, तू यंदा नकोच. मग आता पुरीच्या बापानं इंदुरीकरचं कीर्तन ऐकल्यामुळं ते हुशार झाले. आता ते आता काय म्हणते माहिती का, मी असा आहे बा
मोकळा.
मोकळा. पोराचा बाप म्हणला अख्खा आपलं. म्हणजे 2-4 वर्ष जेवढे लग्न झालेत ना, टोटल लग्नाचा खर्च आता पोराचा बाप करतोय. पुरीचा बाप आता खिशात हातच घालीत नाही. हा, मस्त नवे कपडे घालून कार्यालयात हिंडतो, भरपूर जेवा, लय दिसणं नालायक सापडलाय. आणि पोराचा बाप हातात धोतार धरून पोरं पाहून वाडा रे. बायको नाही. तहसीलदार मुलगी, कलेक्टर मुलगी, प्रांत मुलगी, SP मुलगी, आता लग्न न झालेले पोरं. तुम्ही तो विषय जवळजवळ, तुम्ही आता युवक कार्यकर्ते व्हा. सीझन आलाय.